लोकसभा निवडणुकीत सध्या रंगत येताना दिसून येत आहे. यामध्ये प्रामुख्याने माढा आणि सोलापूर मतदारसंघाची निवडणूक अवघ्या 8 दिवसांवर आली असताना भाजपने मोठा डाव टाकला आहे. श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व शरद पवार यांचे विश्वासू अशी ओळख असलेल्या श्री अभिजीत पाटील व काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष धवलसिंह मोहिते पाटील यांना आपल्या बाजूने खेचत भाजपने लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना शह दिल्याचे दिसून येत आहे. भाजपचे लोकसभेचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्यात यावी हे कारण सांगत गेल्या काही दिवसांपूर्वी धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला रामराम ठोकत शरद पवार यांच्या गटात प्रवेश करत तुतारी हाती घेतली होती. तसेच तुतारी या चिन्हावर त्यांनी आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मात्र त्यानंतर त्यांच्या घरातीलच एक बडा नेता भाजपच्या गळाला लागल्याने धैर्यशील मोहिते पाटलांची कोंडी झाली आहे. यासोबतच शरद पवार यांचे निकटवर्तीय मानले जाणारे श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील हेही भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे पक्के मानले जात असल्याने काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या उमेदवाराला मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार.